अपंग जनतादल जनसंपर्क कार्यालयासाठी पंचायत समितीच्या आवारामध्ये जागा उपलब्ध करून द्या. अपंग जनतादल सामाजिक संघटना Yawatmat जिल्हा अध्यक्ष दीपक जाधव यांची मागणी. दिग्रस पंचायत समितीचे गट विकास अधिकाऱ्यांना निवेदन. गेल्या 15 वर्षापासून दिग्रस पंचायत समिती कार्यालयाचे गट समोर दिव्यांगांचे कार्यालय सुरू केले होते. या कार्यालयामार्फत दिग्रस तालुक्यातील सर्व दिव्यांगांना विविध योजनेचा लाभ याच कार्यालयामार्फत देण्यात येत होते. परंतु शासनाद्वारे दिग्रस शहरामध्ये नगरपालिकेमार्फत अतिक्रमण मोहीम राबविण्यात आली. त्यामध्ये आमचे दिव्यांगांचे जनसंपर्क कार्यालय काढण्यात आले. त्यामुळे दिग्रस तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधव आणि भगिनी हे आपल्या दिव्यांगांच्या विविध समस्या सोडवण्याकरिता कार्यालय नसल्यामुळे ते इकडे तिकडे भटकत आहे. त्यामुळे त्यांच्या समस्या सोडवल्या जात नाही. शासनाचा असा GR आहे की दिव्यांगांना 200 चौरस फूट जागा उपलब्ध करून देता येते, तरी दिव्यांग बांधव भगिनींच्या समस्यांचे निराकरण करण्याकरिता त्यांच्या सोयीसुविधाकरिता आपल्या पंचायत समितीच्या कार्यालय आवारात दिव्यांगांचे कार्यालयाकरिता जागा उपलब्ध करून देण्यात यावा, अन्यथा आपल्या कार्यालयामध्ये एखादी रूम उपलब्ध करून देण्यात मागणीला घेऊन आज अपंग जनतादल सामाजिक संघटनाचे Yawatmat जिल्हाध्यक्ष दीपक जाधव यांच्या नेतृत्वामध्ये गट विकास अधिकारी यांना निवेदन सादर करून मागणी करण्यात आली आहे.
नमस्कार, मी दीपक गुलाब जाधव, Yawatmat जिल्हा अध्यक्ष, अपंग जनता दल. अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य हा दिव्यांगासाठी सतत कार्य करत असते. गेल्या 15 वर्षापासून पंचायत समिती कार्यालयासमोर दिव्यांग जनसंपर्क कार्यालय आम्ही चालू केलेला होता. त्या माध्यमातून तालुक्यातील सर्व दिव्यांगांना दिव्यांगांचे कोणकोणते योजने होते त्या योजनेची संपूर्ण माहिती या कार्यालयाच्या मार्फत देण्यात येत होती. परंतु दिग्रस शहरामध्ये अतिक्रम मोहीम अंतर्गत 14/2/2025 रोजी दिव्यांगांचे ऑफिस तिथून काढण्यात आलेले आहे. तरी काल दिनांक 11/3/2025 रोजी माननीय गटविकास अधिकारी यांना निवेदनमार्फत आम्ही विनंती अर्ज सादर केलेला आहे की दिग्रस पंचायत समितीच्या आवारामध्ये दिव्यांग कार्यालयासाठी माननीय गटविकास अधिकारी साहेब दिग्रस यांनी जागा उपलब्ध करून देण्यात यावी किंवा एखादी कार्यालयामध्ये रूम खाली असेल तर ते दिव्यांग कार्यालयासाठी देण्यात येण्यात यावी. यासाठी माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती दिग्रस यांना विनंती अर्ज सादर केलेले आहे. धन्यवाद.